नमस्कार आई, चला मस्तपैकी आपण आज बनवतो शंकरपाळी आणि छान अशी वाटीच्या प्रमाणामध्ये. तर चला कशी बनवायची, काय काय साहित्य घ्यायचं, कशा पद्धतीने घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर आज आपण बनवतोय शंकरपाळी आणि छानपैकी खुसखुशीत. तर चला त्याच्यासाठी परफेक्ट माप हे पाहिजेलच. तर चला एक अशी मोठी कटोरी म्हणू शकता किंवा वाटी म्हणू शकता, कुठल्याही एक मापाने आपण मोजून घ्यायचं, जेणेकरून इथं आपण ही वाटी अशी भरली, गच्चे दाबून भरायची नाही, पोकळ भरायची आणि मस्तपैकी चाळून घ्यायचं. तर हे चार वाट्या आपण इथं मैदा चाळून घेणार आहे. तर चला मस्तपैकी मैदा चाळून घ्यायचा. तर कचरा वगैरे असतो आणि पाकिटमध्ये असतं तर शक्यतो नसतो, पण तरी पण चाळूनच घ्यायची कुठलीही वस्तू. तर चला मस्त इथं चार वाट्या आपण त्याच वाटीने माप करून आणि तशाच पद्धतीचं भरून चाळून घेतलं आणि त्याच भांड्याने आपण पिठी साखर घेतली. पिठी साखर ही दुकानची आणलेली, तुम्ही साधी मिक्सरला फिरवूनसुद्धा चाळून घेऊ शकता. तर मस्तपैकी इथं एक वाटी भरून आणि थोडंसं एक कप आपला वरती घेतला. तुम्ही कितपत गोड खाता त्या पद्धतीने तुम्ही साखरेचा वापर करा. तर चला अशा पद्धतीने मस्तपैकी साखरसुद्धा आपली पूर्ण चाळून झाली. तर गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आपण आणि छानपैकी साखर आणि इथं मैदा तर मस्त मिक्स करून घ्यायचा आणि नंतर इथं बाकीचे साहित्य आपण घालून घेणार आहे. छानपैकी मिक्स करून झालं आणि लगेचच आपण इथे इलायचीसुद्धा घालून घेणार आहे. इलायची घातल्यामुळं खूप छान आपली शंकरपाळी लागते. तर छानपैकी एक ते दीड चमचा आपण इलायची पावडरसुद्धा घालून घेतली. पुन्हा परत मिक्स करून घ्यायचं आणि जेणेकरून त्याच भांड्याने आपण इथं तूपसुद्धा गरम करून घेतलं. तर अर्धं भांडं तेच भांड्या इथं तूप गरम करून घेतलं. तुम्ही थोडंसं याच्यापेक्षा जास्तसुद्धा वापरू शकता, अति जास्त वापरू नका जेणेकरून आपली शंकरपाळी विरघळून जाते. तर मस्तपैकी इथं मोहन दिलं आहे आपण घालून आणि बघू शकता तर गरम आहे. तर अगोदर आपण इथं पळीने हलवून घ्यायचं किंवा चमच्याने हलवून घ्यायचं, कशा पद्धतीने लगेच तुम्ही हात घालू नका. आणि नंतर थंड झाल्यावर आपण छानपैकी हाताने याला मळून घेणार आहे. तर बऱ्यापैकी थंड झालं का लगेचच हाताने मळून घ्यायचं मस्त. तर बघू शकता आणि जेवढं आपण हाताने छानपैकी कुस्करून घेऊ तर तेवढं एकदम छानपैकी पे पिठाला आपलं मोहन लागलं जातं, छानपैकी खुसखुशीत होत्या आणि एकदम पीठ हलकं होतं. आणि बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला आहे आपल्या पिठाचा, एकदम असा मुठीमध्ये घेतलं तर मूठ वळल्या जाते. अशा पद्धतीचा आपण तूप घातल्यानंतर चोळून घ्यायचं पिठाला आणि इथं त्याच भांड्याने आपण एक भांडं भरून दूधसुद्धा घेतलं, तर लागेल तसं दूध घालणार आहे. तर काही वेळेस कमी दूध लागतं, काही वेळेस जास्त लागतं, तर हाताखाली दूध ठेवायचं. तर हे गरम करून पूर्णपणे थंड केले आणि बघू शकता छानपैकी थोडं थोडं घालून मस्त असं घट्ट मळून घ्यायचं. तर कुठल्या पद्धतीने आपण इथं भांड्याचं माप केलं तर परफेक्ट आपलं प्रमाण होतं किंवा आपल्याला मापसुद्धा कळतं. प्रत्येकाचा वजन काटा नसतो माप घ्यायला, तर जेणेकरून आपण भांड्याचं माप ठेवलं तर कुठल्याही भांड्याने मोजून घेतलं तर परफेक्ट आपला पदार्थ होतो. तर थोडं थोडं का दूध घालून आपण मळून घ्यायचं. जास्त बी एकदम पटकन दूध वतायचं नाही, जेणेकरून आपण याच्यात साखर घातलेली आहे, तूप घातलेलं आहे, पटकन पातळ होतं. चला तर परत पुन्हा दूध घालून आणि अर्ध्या भागीत आपण आता छानपैकी याचा उंडा करत येणार आहे. तर छोटे छोटे उंडे करून घ्यायचं. तर शंकरपाळीचं पीठ अशाच पद्धतीने मळावं लागतं, एकदम आपण चपातीसारखा पूर्ण उंडा होत नाही. तर थोडं थोडं करून आपण सगळे उंडे करून घेणार आहे आता. आणि लगेचच दूध घालायची घाई करायची नाही. तर मस्तपैकी इथं सर्व उंडे करून घेतले आणि बघू शकता अशा पद्धतीने तेवढ्या दुधामध्ये परफेक्ट असं आपले उंडे तयार झाले. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचे इथं उंडे करून घ्यायचे छानपैकी आणि थोड्या वेळासाठी आपण असेच ठेवून देणार आहे आणि नंतर लाटायला घेणार आहे. चला तर मस्तपैकी दहा ते पंधरा मिनटं आपण पीठ ठेवलं होतं. याला जास्त भिजवायची गरज नाही, जेणेकरून इथं शंकरपाळीचं पीठ आबडधोबडचं असतं आणि त्याची तसेच आपण शंकरपाळी लाटीत असतो मस्तपैकी, तसेच आपण सुद्धा आता लाटून घेणार आहे. मोठा एक उंडा काढून अशा पद्धतीचा लाटून घ्यायचा, जाड पातळ तुमच्या आवडीनुसार, जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त जाड पण करायचं नाही, अशा पद्धतीची लाटून घ्यायची आणि छानपैकी चाकूच्या साहाय्याने किंवा तुम्हाला साचा असेल तर काही असेल त्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार त्याला आकार देऊन घ्यायचा. तर आता मी अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या क रेषा पाडून घेणार आहे किंवा काप करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोट्या मोठ्या करू शकता. तर बघू शकता मस्तपैकी आपल्या आता तयार झाली शंकरपाळी आणि एवढ्याशा जाडीची आपण ठेवली तर मस्तपैकी आता तयार झाली. तर सर्व अशाच पद्धतीचं आपण करून घेणार आहे आता.
चला तर सर्व शंकरपाळ्या आपल्या करून झाल्या आणि बघू शकता पूर्णपणे एकसारखी शंकरपाळी झाली, खूप सुंदर दिसते. तर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं, आता आपण तळून घेऊ. तर चला मस्त आता तेल गरम झालं आणि तेलातसुद्धा आपण अशा पद्धतीने टाकायच्या, जेणेकरून हाताने टाकशाल तर तेल खूप काही गरम राहतं. तर पळीच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण शंकरपाळी टाकून घ्यायची आणि तेलात टाकल्यानंतर लगेच हलवायची घाई करायची नाही, दोन ते तीन मिनटं जाऊन द्यायचे आणि नंतर आपण अशा पद्धतीने छोटा चमचा घ्यायचा आणि गोल गोल फिरून आपण तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने गोल गोल फिरून तळून घेतली का एकसारखी शंकरपाळी भाजल्या जाते किंवा तळल्या जाते, कलरसुद्धा सुंदर येतो. गॅस हा कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरच आपण शंकरपाळी तळून घ्यायची, जेणेकरून मोठ्या गॅसवर करायला जाशाल तर वरतून पटकन लगेच ती लाल होते आणि आतून तशीच पिठाळ राहते. तर कमी गॅसवर तळली का छानपैकी खुसखुशीत होते. मस्तपैकी इथं सोनेरी कलर आलाय तर बघू शकता. आणि बुडबुड्यासुद्धा कमी झाल्या, बुडबुड्या कमी झाल्या का लगेचच आपण ओळखायचं आपली शंकरपाळी रेडी झाली. आणि अजून परत पुन्हा परत तळण्याची दोन तीन मिनटं प्रोसेस चालू राहते पूर्णपणे. तर जास्त लाल करायच्या नाही किंवा जास्त पांढऱ्या ठेवायच्या नाही, अशा कलरवर काढल्या का आपला कलरसुद्धा परफेक्ट शंकरपाळीला राहतो. चला तर अशाच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या करून घेणार आहे. मस्तपैकी आपल्या शंकरपाळ्या रेडी झाल्या, बघू शकता छान असा कलर आलाय आणि मस्त खुसखुशीतसुद्धा झाल्या. तर चला ह्या दिवाळीला नक्की तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.